Buldhana जिल्ह्यातील लोणार ग्रामीण रुग्णालयात आग लागून एका रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून फायर ऑडिटनंतर सत्य समोर येणार असल्याचे बोलले जात आहे. मात्र कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्यांनी आग पसरू न देता वेळीच आपले कर्तव्य पणाला लावल्याने मोठा अनर्थ रोखला गेला. 22 डिसेंबर 2024 रोजी buldhana जिल्ह्यातील लोणार शहरातील बसस्थानकात अनोळखी व्यक्ती झोपलेल्या अवस्थेत आढळून आली. वाहतूक नियंत्रक संजय राठोड यांनी त्या व्यक्तीसाठी 108 क्रमांकावर संपर्क साधून तातडीने लोणार ग्रामीण रुग्णालयात पाठवले. रुग्णालयात प्राथमिक तपासणी व उपचार केल्यानंतर त्या व्यक्तीस buldhana येथे पुढील उपचारासाठी पाठवण्याचा निर्णय झाला. मात्र नातेवाईक नसल्याने त्या व्यक्तीस तात्पुरते रुग्णालयातच ठेवण्यात आले. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी त्या व्यक्तीला बिडी ओढण्यास मनाई केली होती. मात्र 23 डिसेंबरच्या पहाटे 3 वाजून 20 मिनिटांनी वार्डातून धूर निघत असल्याचे सुरक्षा रक्षक उद्धव वाटसर यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ माहिती दिली. कर्तव्यदक्ष ब्रदर विष्णू खरात यांनी सैनिक प्रशिक्षणाचा अनुभव वापरून आग आटोक्यात आणण्यासाठी 6 आग विझवण्याचे सिलेंडर वापरले. त्यांच्या आणि इतर कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नामुळे आग संपूर्ण रुग्णालयात पसरली नाही. मात्र दुर्दैवाने त्या व्यक्तीचा आगीत होरपळून मृत्यू झाला. प्राथमिक चौकशीत या घटनेमागे बिडी किंवा शॉर्ट सर्किट कारणीभूत असल्याचा संशय आहे. फायर ऑडिटनंतर या आगीचे खरे कारण स्पष्ट होईल. पोलीस निरीक्षक निमिष महत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
अटेंडंट यांना वॉर्डमधून धूर निघताना दिसला. त्यामुळे लगेच डॉक्टरांनी आणि ऑन ड्युटीवरती असणारे सिक्युरिटी गार्ड आणि अटेंडंटनी लगेच त्या कक्षाकडे धाव घेतली, तर सदर पेशंट जळताना दिसून आला. आपल्या हॉस्पिटलमध्ये लागलेले फायर एक्सटिंग्विशर, 3 ते 4 फायर एक्सटिंग्विशर प्रत्येकाने हातात घेऊन सदर रुग्णाला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण पेशंट जळालेला असल्यामुळे आणि ऑलरेडी त्याचं वय खूप जास्त असल्यामुळे सदर दुर्घटनेमध्ये त्याचा दुर्दैवी अंत झाला. त्यानंतर सदर घटना ही पोलिसांना इन्फॉर्म करून पेशंटचे पोस्टमार्टम करण्यात आले.